राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आणि आज या खारी गावातला जो पक्षप्रवेश होणार आहे त्यासाठी उपस्थित असलेले आमचे विधिमंडळातील सहकारी आणि दमदार आमदार म्हणून ज्यांची आज ख्याती आहे ते आमचे महेंद्र शेठ दळवी, आमचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख विपुल उबारे, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख मनोजजी सावंत, सॉरी मनोजजी शिंदे, आमचे उस्मानभाई असतील, आमचे महाबळे साहेब आहेत, आमचे तेंडुलकर आहेत आणि कोण आहेत पुढं, आमचे कुशवा आहेत, त्यानंतर आमचे उपतालुका प्रमुख आमचे चंद्रकांत, त्याचप्रमाणे आमचे संदेश आणि उपस्थित माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, काही कार्यकर्ते रोह्याच्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत आणि आज ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे काय नाव सत्ते सतेज अपर्णा अपनकर म्हणजे आपला माणूस <laughs> आणि त्या त्यांच्या समेत उपस्थित जे काही पक्षप्रवेश करणार आहेत त्या माझ्या सर्व लाडक्या भगिनी आणि आमचे काही वडीलधारी मंडळी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, पत्रकार बांधव या सगळ्यांचा मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. खरं म्हणजे नगरपालिकेचे रणशिंग फुंकलेले आहेत, निवडणुका चालू आहेत, उद्या शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज मागं घेण्याचा आणि आमचीही सगळ्यांची धावपळ चालू आहे. कारण काही पैशाचे मातब्बर लोक काही उमेदवारांना विकत घेत आहेत आणि त्यांना मागं उमेदवारी अर्ज घ्या म्हणून त्यांची काही धावपळ चालू आहे. परंतु हे सगळं ठीक आहे. आज स्वखुशीने लोक येत आहेत, तर त्यांनी आता सांगितलं किती फोन आले, किती मेसेज आले आणि काय आले, पण मी अभिनंदन करतो की त्यांनी स्पष्ट सांगितलं जे काय आता आम्ही पुढे गेलो आहे माघार येणं नाही आहे, त्यासाठी तुझं निश्चित आभार. म्हणजे ज्या वेळेला आम्ही तुमच्याबरोबर होतो त्यावेळेला आम्ही दिसत नव्हतो, ही वस्तुस्थिती आहे. पण आमची दोघांची वस्तुस्थिती वेगळी आहे. आम्ही शून्यातून इथपर्यंत आलेलो आहोत. आम्ही शेठ आहोत पण मनाचे शेठ आहोत. श्रीमंती ही फार वेगळी आहे असं म्हटलं गेलेलं आहे की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे असं नाही आहे. म्हणजे सामान्य कार्यकर्त्याला जी मदत केली जाते तो मनापासून आणि हृदयापासून आपल्याला आशीर्वाद देत असतो. म्हणून आम्हाला चार वेळेला लोकांनी निवडून दिलं, शेठला आमच्या दोन वेळेला दिलं आणि पुढची वारी त्याची चालूच राहील, कारण हॅट्रिक तर पुढच्या वेळेला आम्ही मारणारच आहोत आमच्या शेठची. म्हणजे आम्ही काम करतोय ते बोलतोय. परवा मोल्ल्यामध्ये एक दहा बारा दिवसापूर्वी आम्ही आलो होतो, मोल्ल्यातले लोक आमच्याकडे यायला लागलेत. परवा म्हसळ्याची नगरपंचायतीमधली सेठ मला वाटतं एक आपली हिंदू बांधव जर सोडला भगिनी तर मला वाटतं नऊ लोक सगळे मुस्लिम होते, नगरसेवक नगराध्यक्ष सगळे. आज लय धावाधाव पळापळ झालेले त्यांची, ते कसे बाद होतील काय होतील यांच्या त्या ह्याच्यामध्ये चाललेलं हरकत नाही आहे. आम्ही सांगितलं त्यांना. म्हणजे आमचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, एवढे वर्ष घरामध्ये सत्ता, ह्याच्या पलीकडं काही नाही. शेठ काय लोक बोलतात मंत्री असल्यामुळे आम्हाला काय थोडी बंधन आहेत, पण एक ना एक दिवस जय महाराष्ट्र करणार आम्ही, हे पण तुम्हाला सांगून टाकतो. हां, कारण काय तर प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे, प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे. सेठ परवा ते कुठेतरी बोलले की लोकसभेला भरत शेठनी काय केलं, म्हणजे आमचे आईवडील अत्यंत प्रामाणिक काम केलेलं आहे, म्हणजे राजकारणात नाही, कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा मुलगा आहे मी. रायगडच्या पुण्य पुण्यभूमीतला मी मावळा आहे. बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला एक शिवसैनिक आहे आणि दिघेसाहेब एकनाथ शिंदे साहेबांचा खंदा समर्थक म्हणून आम्ही काम करतोय. मी एकच सांगतो, जर आपण देवाला मानतो, मी आज ओपन चॅलेंज करतोय, तुमच्याकडे इथं धावीर महाराज आहे, माझ्याकडे वीरेश्वर महाराज आहे, दोन्ही एकच देव आहे. ह्या दोन्ही देवाच्या माथ्यावरचं पिंडीवरचं फूल उचलायचं. जर भरत शेठनी काही जर चुकीचं काम केलं असेल त्याचं प्रायश्चित भरत शेठ भोगल लोकसभेला. आणि जर आमदारकीला जर काय कोणी चुकीचं काम केलं असेल आमच्या याच्याबद्दल तिघांच्याबद्दल, तर त्यांनी उचलायचं, ते भोगतील. माझा ज्या संपूर्ण माझ्या माता भगिनीच्या समोर आज आव्हान करतोय, म्हणजे आम्ही चुकीचं बोलणार नाही आणि चुकलो तर चार पावलं मागं सरकू, नमस्कार करू, पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कधी झुकत नाही, हा आमचा बाणा आहे, लक्षात ठेवा. आम्ही काम केलंय. काय हैसियत होती तुमची? अख्ख्या महाराष्ट्रामधनं एक सीट फक्त आम्ही तुमची निवडून दिली. सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुकडा साफ झाला होता. इथं फक्त आमच्या महेंद्र शेटनी, रवी शेटनी, मी, योगेशनी थोडीशी वाकडीमान केली असती ना, ह्यांचा टांगा पलटी आणि घोडे फरार झाले असते, लक्षात ठेवा. पण हरकत नाही आहे. माणसाने असं म्हटलेलं आहे, जनाची नाही मनाची काहीतरी थोडीफार. अरे आपण जर एखाद्याने आपल्याला कुठल्याही कामामध्ये एखाद्याला जर मदत केली ते आपण आयुष्यभर विसरत नाही, त्याची जाणीव ठेवतो. वा रे वा, आम्हाला आव्हान करताय, स्वीकारलं आव्हान, आम्ही स्वीकारलं. त्या बिचाऱ्यांनी दरदर भटकले लोकसभेच्या वेळेला. अड किती हजारचा लीड दिला तुझा लोकसभेला? एकोणचाळीस हजारचा लीड. आमच्या आमदारकीला थोडा कमी झाला त्यांचा, पण लोकसभेला तुम्हाला एवढा दिला. आम्ही जास्त नाही दिला लीड, आम्ही पण लीड दिला, पण मतदारांची टक्केवारी बघा, ही मतं कोणाची होती? आणि तुम्ही सांगताय लोकसभेला ह्यांनी काय केलं. वा रे वा, धावीर महाराज जर नाही कोपला ह्या संध्याकाळच्या वेळेला तर मला विचारून घ्या. हितच करा आणि हितच भरा, लांब जायची आवश्यकता नाही आहे, लक्षात ठेवा. मीपणा जास्त दिवस नाही चालत, गर्वाचं घर नेहमी खाली असतं, लक्षात ठेवा. असेल तुमच्याकडं धन संपदा पैसे सगळं करून काय केलेलं ते माहिती आहे लोकांना. आम्ही मनाची श्रीमंती आहे. एकही माणूस भरत शेठच्या घरी असो किंवा महेंद्र शेठच्या घरी असो, कधी खाली हाताने परत नाही जात. भले त्याला दहा हजार रुपये पाहिजेत, आम्ही दोन हजार पण देऊन पाठवतो. बिचारा अपेक्षेने आशेने आलेला असतो, मग तो आदिवासी असो किंवा कुठल्याही जाती धर्मातला असो, कोणाकडे येतो?
काय आम्ही काय आणलंय? कोण जन्माला येताना घेऊन येतो आणि परत जाताना काय घेऊन जातोय? देणारा तिथं धावीर महाराज बसलेला आहे आणि नेणाराही तिथंच बसलेला आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. जोपर्यंत आम्हाला आमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत हे आम्हाला कोण हरवू शकत नाही आहेत. तर ते तुझ्या काही तुम्हाला सांगितलंच, फक्त आमच्या पाठीमागे तुम्ही ठाम उभे राहा. ज्याने ज्याने आत्तापर्यंत पक्षप्रवेश केलेला आहे त्यांना विचारा, आम्ही पक्षप्रवेश घेतला, वापरले आणि फेकून दिले, हे आमच्याकडे नीतिमत्ता नाही आहे. म्हाबळ्यांसारखा माणूस कोलाड नाक्यावरती तिथं असणारा आमचं शहर चाळीस वर्ष होते ना, म्हणजे विचार करा ही का म्हणजे आमच्याकडं येत आहे तो. आम्ही काय गुळ खोबरं देत नाही आहे, आम्ही माणुसकी देतोय. त्यांच्यावर कुठलाही प्रसंग आला त्यावेळेला नाही उभं राहू, त्यावेळेला सांगायचं आहे. तिकडं अलिबाग, महाड आणि तिकडं कर्जत तिघांच्यामध्ये तुम्ही आहेत तेव्हा काळजी नाही करायची. तीन तिगाडा काम बिगाडा होऊ देणार नाही आहे. आता तुम्ही चौथे आमच्यासोबत येत आहे आणि वकील मनोज तुम्हाला धन्यवाद देणं गरजेचं आहे, कारण जे तुम्ही कार्यकर्त्यांमध्ये भिस घुसून मिसळून जे काय तुम्ही त्यांना आपलंसं करताय असंच करत राहा. आणि आपल्या लोकांना ज्याने ज्याने पक्षप्रवेश केलेला आहे ते आणि जे जे आपली जुनी लोकं आहेत ह्यांचं व्यवस्थित समीकरण जुळवा. कोणीतरी पाठीपुढं सर्कल, कोण पुढं जाईल, नवीन आल्याला कदाचित पद दिलं जाईल, काय दिलं जाईल, ज्याची जशी ताकद असेल त्याप्रमाणे त्याला त्याचा मान सन्मान नक्की दिला जाईल. काही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे. आम्हालाही मला अजून आतून श्रीवर्धनची जाऊन मिटिंग घ्यायची आहे. शेठ तर मुरुडवरनं मिटिंग सोडून आलेले आहेत. रोहेकरांवरती असणारं प्रेम आणि त्या खातर खरं म्हणजे मला येणं शक्य नव्हतं, परंतु कार्यकर्ते जो मेहनत घेतोय, जो धावपळ करतोय आणि मंत्री हा दर्जा थोडासा वेगळा आहे, त्याच्यामुळे मला आता मला वाटतं ही आठ दहा दिवसातनं का कितीनं तिसरी फेरी असेल मला वाटतं. हां, तीन फेऱ्या झाल्या माझ्या, अजून पुढं होतील, त्याची कोणी काळजी करू नका. कोण काही कंपनीवाल्यांकडनं फोन करतोय, कोण अधिकाऱ्यांकडनं फोन करतोय, पोलीस, तहसीलदार सगळ्यांना म्हणून महेंद्र शेठ सांगून टाकलेलं आहे, दुजाभाव चालणार नाही. आमचे कार्यकर्ते चुकले आम्हाला सांगा, हरकत नाही आहे. पण मी मगाही सांगितलं, चुकणार नसतील त्यांना त्रास जर झाला मग तो कोणी अधिकारी असो मग त्याची बाकी गैर केली जाणार नाही, हा मला शब्द आहे. आमचे कार्यकर्ते कधी चुकीचं करणार नाही आहेत. हे मी तुम्हाला पोलीस असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, कमिशनर असतील, कोणी असतील, पण तुम्ही होऊन आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, आम्ही शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांनी काय सांगितलं, आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही, चुकून पाय लागला तर त्याला नमस्कार करायचा.
पण जाणून बुजून कोण जर पाय लावायचा प्रयत्न केला, तो जर अंगावर आला त्याला शिंगावर पण घ्यायचं आहे. ही शिवसेनेची ताकद आहे, लक्षात ठेवा. कारण आपली पद्धत आहे ना, आज जो काय मराठी माणूस मुंबईमध्ये ठामपणे जो पाय रोवून उभा आहे तो केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या कृपाआशीर्वादामुळे, शिवसेनेमुळे हे कोणाला नाकारता येत नाही आहे. हजारो कुटुंब आज आपली मुंबईमध्ये राहत आहे, ठाण्याला, पुण्याला, वेगवेगळ्या ठिकाणी, नालासोपाऱ्यापर्यंत गेले, तिकडं कर्जत कसारापर्यंत गेलेत, बदलापूरपर्यंत गेलेत. याला फक्त आणि फक्त एकमेव कारण जर कोण असेल तर आदरणीय बाळासाहेब आणि शिवसेना. आणि म्हणून आज जी शिवसेना फोफावत चाललेली आहे, काय झालं, अनेक वर्ष घरामध्ये मंत्री संत्री विंत्री सगळे यांच्याच घरात, परंतु एकच आमदार निवडून येतोय, खासदार आमच्यामुळे झालेला आहे. मग तुम्ही सांगा, तुम्ही त्याप्रमाणे वागा तर तुमची प्रगती होईल. इतर प्रगती होणं आणि वेगळी प्रगती ह्याच्यात फरक आहे. ते महेंद्र शेठच बोलू शकतात, आम्हाला काही बंधन नाही. म्हणजे असो, दोन तारखेला नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तीन तारखेला रिझल्ट आहे. माझी विनंती आहे, ज्यांचे ज्यांचे नातेवाईक सोयरे संबंधी पाहुणे काय जे असतील त्यांना विनंती आहे, जे काय आपले उमेदवार ज्या ज्या प्रभागामध्ये वार्डामध्ये उभे असतील नगराध्यक्षासहित, त्यांना आपलं मतदान करावं, आपल्या नातेवाईकांना सांगावं, ही तुम्हाला एक प्रेमाची विनंती करतो. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि तिथे तू सांगितलंस की गेले अनेक वर्ष आम्ही काम केलं, तिकडं काम केलं जातं, इकडं काम केल्यानंतर काय तुम्हाला फरक वाटतोय ते तुम्हाला समजेल. आज उस्मानभाईंसारखी मंडळी छातीठोकपणे काय गोष्टी सांगतात, आज नितीनसारखा आमचा कार्यकर्ता, कुशवांसारखे, महाबळेश्वरसारखे ही सगळी मंडळी, आज ही सगळी जुनी मंडळी आज जी काय आमच्या त्याच्यापेक्षा आमचं मोठेपण काय असू शकतं. म्हणजे सगळ्याच गोष्टी पैशामध्ये जोखल्या जात नाही आहेत, काही तत्वांनी पण चालावं लागतं. आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो की आज रोहा बदलतोय, त्या रोह्या बदल बरोबरच आजूबाजूची गावंही बदलत आहेत. आणि निश्चितच एक ना एक दिवस अखंड रोहा तालुका बदलल्याशिवाय राहणार नाही, हा मी तुम्हाला आत्मविश्वास देतो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझ्या दोन शब्दाला पुनराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.